नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अजून किती दिवस दाखल्याअभावी वंचित राहणार? सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुकामधील भटक्या विमुक्त जाती जमातींना आपल्या हक्काच्या दाखल्यासाठी रस्त्यावर उतरावे लागते. या भटक्या विमुक्त जाती जमातींमध्ये गोंधळी, डवरी, लमानी, वडार, डकलवार, वासुदेव बहिरूपी, हेळवी तथा नंदीबैलवाले, कैकाडी, डोंबारी, पारथी अशा प्रकारे एकूण गावोगावी भटकून उदरनिर्वाह करणाऱ्या समाजाला आज तागायत सन्माननीय वागणूक दिली जात नाही. तसेच अख्खं जीवन पोटाची खळगी भरण्यासाठी सतत भटकत असणाऱ्या जाती जमातींच्या दाखल्यासल्या कारणाने जातीचा दाखला मिळत नाही म्हणून आज अख्खा समाज उतरला रस्त्यावर आणि समाज बांधवांच्या वतीने जातीचा दाखला मिळवण्यासाठी या समाजाने रणशिंग फुंकले आहे. IndiaNews28 Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झालं. या 75 वर्षामध्ये एक समाज असा आहे जो लँडलेस आहे, होमलेस आहे. राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं? भारत देशामध्ये स्वातंत्र्याच्या अगोदर आणि स्वातंत्र्याच्या नंतरही हा समाज विकासापासून वंचितवर राहतोय. देशामध्ये अनेक आयोग आले. काकासाहेब कालेलकर आयोग, ठक्करबाप्पा कमिटी आयोग, अयंगर आयोग, रेणके आयोग, गिदाते आयोग, जस्टिस रोहिणी आयोग, असे अनेक आयोग भटक्यामुक्त समाजासाठी आले आणि गेले, पण भटक्यामुक्त समाजाचा कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाहीये. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये भटक्यामुक्त समाजाचं सगळ्यात मोठं योगदान आहे, पण त्याच समाजाला लोकशाहीच्या पहिल्या पायरीवर यायचा पण मोका भेटत नाही. का? कारण की आमच्याकडे जातीचा दाखला नाही. जातीचा दाखला नसण्यामागचं कारण की आमच्या भटक्यामुक्त समाजाचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. आमचे जन्माचेच पुरावे नाहीत तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकरी आमच्या लोकांना भेटत नाही. म्हणून आम्ही लँडलेस आहे, होमलेस आहे. राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं हा देशाच्या समोर लय मोठा प्रश्न आहे. म्हणून आम्ही 1 जुलैला आमरण उपोषणाला बसलो होतो. शासनाने आणि सरकारने आमची मागणी पूर्ण केलेली आहे. त्यामुळे आम्ही महाराष्ट्रातील 36 जिल्हे, 356 तालुक्यांमध्ये सगळे तहसीलदार प्रांतांना आमच्या या जातीच्या दाखल्यांच्या ह्या ज्या फायली आहेत आम्ही प्रत्येक तहसीलदारला सबमिट करत आहेत. तुम्हाला माहितीच असेल की या विटा तालुक्याची विटा शहराची लोकसंख्या 65,000 आहे, पण त्याच्यामध्ये 40,000 लोकसंख्या ही भटक्यामुक्त समाजाची आहे आणि 25,000 वोटर फक्त विटा शहरामध्ये भटक्यामुक्त समाजाचा आहे. 25,000 वोट आहेत, फक्त त्याचा राजकारणासाठी फक्त इस्तेमाल केला जातो. आमच्याकडे जातीची दाखलेच नाही, जनप्रतिनिधी आमच्याकडे लक्ष देतच नाही, आमदार खासदार आमच्या लोकांकडे लक्ष देतच नाही. कितीतरी खासदार आले आणि गेले, आमचे प्रश्न तसेचे तसेच राहिले. आम्ही अनेक खासदारांना भेटलो, आमच्या समस्या सांगितल्या, पण अजून खासदार लोक आणि आमदार लोक आमच्या या समाजाकडे लक्ष देत नाहीये. म्हणून आम्हाला जातीचा दाखला भेटला पाहिजे. त्यासाठी प्रशासनाचा आम्ही 100% पैकी 95% काम आम्ही केले. या फायली आम्ही वाड्या वस्त्यांवर जाऊन 800 लोकांच्या जातीच्या दाखल्याच्या फायली आम्ही आता रेडी केलेल्या आहेत आणि वडार समाजाच्या पण 1000 फायली यायला लागले. म्हणजे अशा आमच्या 1800 फायली आम्ही तहसीलदारांकडे देतोय. त्यामुळे आम्हाला तहसीलदारांनी लवकरात लवकर 15 ऑगस्टच्या आत जातीचा दाखला, गृह चौकशी आणि गृहभेट करून वाड्या वस्त्यांची लिस्ट निवेदनामध्ये दिलेली आहे, त्या सगळ्या वस्त्यांवर जाऊन आम्हाला जातीचा दाखला आणि जात पडताळणी करून द्यावी. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या अगोदर आम्हाला जर जातीचा दाखला नाही भेटला तर हे पूर्ण आमचा भटक्यामुक्त समाज याच्यापेक्षा मोठ्या संख्येने, हजाराच्या संख्येने इथे भटक्यामुक्त समाज येईल आणि खरडा भाकर आंदोलन करेल. आणि खरडा भाकर आंदोलन जर झालं तर ध्यानात ठेवा, 4.5 करोड भटक्यामुक्त समाज महाराष्ट्रात आहे, तो रस्त्यावर येईल. म्हणून आम्ही आदरणीय मुख्यमंत्री, हे आमचे मायबाप आहेत, तुम्ही राज्याचे मुखिया आहात, मुखिया असल्या कारणाने तुम्हाला आमची विनंती आहे की तुम्ही आम्हाला जातीचे दाखले आणि जात पडताळणी लवकरात लवकर द्यावं. तुम्ही आदेश तर काढला, पण आदेशाची 100% अंमलबजावणी होत नाहीये. आतापर्यंत 1 लाख फायली सांगली जिल्ह्यामध्ये दिल्या.